मित्रांनो, आपल्या शेतामध्ये मी आलो होतो, तर खूप दिवसातून आलो होतो, त्यामुळं खूप आनंद झाला होता ना. तर मग तिथून मी सरळ पुढे आलो. तर मग काय, मग पुन्हा पुढे बघितलं तर सगळं गवतच होतं शेतामध्ये. तर मग काय ना, मग पुन्हा मी मम्मीला सांगावं म्हणलं घरी येऊन गवत वगैरे सगळं स्वच्छ करायला. तर मग मम्मी मम्मी म्हणली हो करते आजच संध्याकाळी. मी म्हणलं आज नको, उद्या कर म्हणलं. तो ते वाळू दे म्हणलं, पाणी जिथं जातून जात होतं ना तिथून ते वाळू दे म्हणलं. तर मग काय नाही, तर मग इथून आपली तुम्ही मका बघू शकता. तर मका आहे, घास गवत आहे. तर या अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये आपण लावलेलं आहे जनावरांसाठी. तर मग इथे एक आपल्या शेवग्याचं झाड दिसलं. तर मग काय नाही, मग त्याला काय पाणी घालायची गरज नव्हती, तर ते खूप पसरलं होतं. तर मग त्याच्यामुळे तिथं आपल्या रानातल्या टीपशीच होत्या. मग काय नाही, मग तोपर्यंत पुढं आपल्याला मका दिसले. मग काय नाही, मग मका पण आपली चांगली आली होती ना. मग इथं टी असल्यामुळे सगळ्या शेतात पाणी जात होतं, त्यामुळं काही विषयच नव्हता. तर मग Prathmesh lavate यायचं होतं घराकडं. मग काय नाही, मग तोपर्यंत त्याला दुसरं कामच निघलं, त्यामुळं त्याने अचानक ब्लॉग थांबवला. तर पुढचा ब्लॉ ब्लॉग येईपर्यंत त्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.